नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. माझ्या पत्नीचे 4 बॉयफ्रेंड आहे, मलाही ते मारून ड्रममध्ये टाकतील असं म्हणत पतीने मुख्यमंत्र्यांकडे मदत मागितलेली आहे. पण ही घटना कुठली आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. उत्तर प्रदेशातील मेरठ हत्याकांडाची सध्या देशभर चर्चा सुरू आहे. उत्तर प्रदेशातील मेरठमध्ये एका महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या करून शरीराचे 15 तुकडे केले आणि ड्रममध्ये भरल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. या घटनेची सध्या देशभरात चर्चा सुरू असताना आता या घटनेनंतर मध्य प्रदेशातील ग्वाल्हेरमधील एका व्यक्तीला त्याच्या हत्येची भीती सतावत आहे. अमित कुमार सेन नावाच्या तरुणाने आरोप केला आहे की त्याच्या पत्नीचे अनेक बॉयफ्रेंड आहेत आणि ती त्यापैकी एकासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहे. अमितने याला विरोध केला असता पत्नीच्या प्रियकराने त्याला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. ग्वाल्हेरच्या मेहंदीवाला सय्यद भागात राहणाऱ्या अमित सेनच्या पत्नीचे लग्नानंतरही अनेक बॉयफ्रेंड होते. सध्या ती राहुल बाथम नावाच्या व्यक्तीसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असून तिच्या लहान मुलालाही सोबत घेऊन गेली आहे. अमितचा आरोप आहे की त्याची पत्नी आणि तिच्या प्रियकराने मिळून मोठा मुलगा हर्षचा खून केला आहे. तसेच त्याला आपल्या हत्येची देखील भीती वाटत आहे आणि आपलीही हत्या त्यांच्याकडून होऊ शकते असा दाट संशय आहे. त्याने सर्वप्रथम पोलिसांना सांगितले, परंतु पोलिसांनी ऐकले नाही. पोलिसांनी त्याबाबत काहीही कारवाई केली नाही. नाराज होऊन तो ग्वाल्हेरमधील फुलबाग चौकात मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांच्या पोस्टरखाली धरण्यावर बसला. त्याने मुख्यमंत्र्यांना सुरक्षेसाठी आवाहन केले असून लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर मेरठच्या ड्रम घटनेप्रमाणे माझीही हत्या होऊ शकते असा संशय व्यक्त केला आहे. पण जेव्हा तो पोलिसांकडे गेला तेव्हा पोलीस काय म्हणाले हे देखील आपण जाणून घेऊया. तर या प्रकरणी जनकगंज पोलीस ठाण्याचे प्रभारी सांगतात की अमित कोणतीही तक्रार घेऊन पोलीस ठाण्यात आलेला नाही. त्याने यापूर्वी अर्ज दिला असेल तर त्यावर कारवाई केली जाईल. तर अमित सांगतो की त्याने अनेक वेळा पोलिसांची मदत मागितली पण कोणतीही सुनावणी झाली नाही. तर या घटनेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या CM marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.